महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते संपन्न. माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे धनेगावकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. मनोहर पाटील शिंदे धनेगावकर हे कोणत्याही जातीचा व्यक्ती असो, अर्ध्या रात्री त्यांच्या कामात धावून जाणारे आणि योग्य ती मदत कशी करता येईल असे ते मनोहर पाटील शिंदे यांनी गोरगरीब जनतेच्या सुखदुःखात साथ दिली आणि जनतेने त्यांना आपले मानले. आज रोजी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आणि सर्व जनतेने त्यांना भरभरून मनोहर पाटील यांना खूप शुभेच्छा दिल्या.
माझ्याकडे बघून कसं करायचं, चिंता करू नका. ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्याला न्याय द्यायचं काम अशोक चव्हाण केल्याशिवाय राहणार नाही. मला एक चांगली टीम पाहिजे, मलाही काम करणारी माणसं पाहिजेत, मला सुद्धा ताकदीने मार्केटमध्ये उतरणारी माणसं पाहिजेत. ते सामान्य माणसाला न्याय देतील, सामान्य माणसामध्ये राहून काम करतील. फक्त वरवर काम नको मला, माणसामध्ये फिरून माणसाला सांगता आलं पाहिजे, साहेब हा उमेदवार असा आहे की 5ही वर्ष आमच्यामध्ये राहिला, काम केलं, संपर्कात आहे, लोकांमध्ये बोलतो, करतो, काम करतो. असेच उमेदवार आम्ही तुम्ही देणार आहोत जे लोकांना पसंत आहे. लोकांमधला जो आवाज येईल की साहेब इसको दो, दे दिया, चिंता करायची गरज नाही. अशा माणसाला तिकीट देणं तर विजय त्याचा हमखास होणार आहे, याच्याबद्दल मला खात्री आहे. दिवाळी झाली, मोदी साहेबांचे आभार मानले पाहिजेत. आपला टॅक्स कमी केला, केला की नाही? जीएसटी जो लागू होता तो जीएसटी 5%, 12%, 18%, 28%, 40% जीएसटी होता. आपल्या पंतप्रधानांनी जीएसटी कमी केला आणि तो टॅक्स फक्त आता 5% आणि 18% म्हणजे 28% वरून 18 वर आणला, 10% कमी केले. कपड्यावर कमी झाले, दिवाळीला कपडे थोडे स्वस्त झाले, 10% कमी झाला म्हणजे टॅक्स कमी झाला, कपडे स्वस्त झाले, अन्नधान्य स्वस्त झालं, दूध दहीवर टॅक्स आता कमी झाला, औषधावर टॅक्स कमी झाला, गाड्यांवर टॅक्स कमी झाला, मोटरसायकलवर टॅक्स कमी झाला. हा सगळा टॅक्स कमी झाल्यामुळे राज्याला 42,000 कोटी रुपये राज्याची येणारी आमदनी कमी झाली. मोदी साहेब म्हणले की माझ्या सामान्य माणसाला झळ बसू नये, अडचणीच्या काळामध्ये टॅक्स त्याच्या खिशातून जास्त जाऊ नये आणि त्याला दिवाळी साजरी करता यावी म्हणून मोदी साहेबांनी हा टॅक्स कमी केला, ज्याच्यामुळे आज सामान्य माणसाच्या खिशामध्ये ट्रॅक्टरला जवळपास लाख रुपये कमी झाले मला ट्रॅक्टरचे बहुतेक. किती झाले? हा, घेतला का ट्रॅक्टर? घेतला की नाही ट्रॅक्टर? जवळपास लाख रुपयापेक्षा जास्त ट्रॅक्टर कमी झाला. सगळ्यात जास्त लूट ट्रॅक्टरची झाली, शेतीच्या अवजारांची झाली, मोटरसायकलची झाली, गाड्यांची झाली. आता एकेकाकडे दोन दोन गाड्या आहेत. एका घरात पहिली एक गाडी असायची, टू व्हीलर असायची, आज फोर व्हीलर आहे. आज फोर व्हीलर आहे. टॅक्स कमी झाला, पैसे लाख लाख रुपये, 80,000 रुपये, लाख रुपये कमी झाले. तर प्रत्येकाला वाटतं माझ्या घरी गाडी असली पाहिजे, नवीन मोटरसायकल असली पाहिजे, नवीन ट्रॅक्टर असला पाहिजे. आणि त्यावेळेस सांगायचं तात्पर्य एवढं आहे की जीवनावश्यक वस्तू स्वस्त झाल्या. सरकारने आपल्याकडे ही सगळी सुविधा उपलब्ध करून दिली, याची आपण आठवण ठेवली पाहिजे. मित्रो, सहज एखादी वस्तू आहे, क्या होता दिले आणि प्रति हेक्टरी 8,500 रुपये राज्य सरकारचे, वर 10,000, म्हणजे जवळपास 18,500 रुपये प्रति हेक्टरी आपल्या प्रत्येक माणसाला दिले. काही पैसे चालू आहेत आणि बाकी पैसे अजून सुरू आहे वाटप करणं. काय विषय, खिशात पैसा नसतो बऱ्याचशा वेळेस. अरे केव्हा येणार पैसे, विरोधी माणसं बोंबलत राहणार, पैसे येणार नाही. अरे सरकार आपलं आहे, जोपर्यंत अशोक चव्हाण आहे तुम्ही चिंता करायची गरज नाही. 100% करू आपण. आम्ही खोटं बोलणारी माणसं नाही. नांदेडचा विकास तुम्ही पाहिला, कधी खोटं बोललोय? या 40-50 वर्षाच्या इतिहासामध्ये कधी खोटं बोलून तुमच्याकडे मतं घेतली का? काय शेवटचं इलेक्शन होतं का? अरे इलेक्शन येतील आणि जातील, पण निवडणुकासाठी काहीतरी खोटं बोलायचं, तुमची मतं घ्यायची आणि वाटेल ते खोटं बोलून करायचं, वेळ मारून द्यायचा, असं काम चव्हाण कुटुंबाने कधी केलेलं नाही. बाकीच्यांचं बोलत नाही मी, बाकीच्यांचा कार्यक्रम फक्त शिव्या द्यायच्या, शिव्या द्यायच्या आणि मतं घ्यायची. माझी आव्हान तुम्हाला राहणार आहे, शिव्या देऊन मतं मागणाऱ्याला गावात उभं करू नका, गावाच्या बाहेर काढा. की शिव्या देऊन मतदान मिळणार नाही. तुम्ही काय केलं आणि पुढे काय करणार हे अगोदर बोला. सकारात्मक भूमिका घेऊन बोला ना. अरे शिव्या देणं सोपं आहे, अशोक चव्हाण तसे, अशोक चव्हाण असे. आणि तुम्ही काय आहात, तुम्ही काय केलं आमच्या भागाकरता, तुम्ही या भागाच्या विकासाकरता तुम्ही काय केलं, शब्द पाळला का, हे विचारा. ज्यांनी कधी तोंड दाखवलं नाही, जे कधी गावात आले नाही, ज्यांनी कधी या नांदेड दक्षिणसाठी कधी काम केलं नाही, अनेक वेळा संधी मिळून सुद्धा काही करू शकले नाही, आता 20 वर्ष 30 वर्ष काही केलं नाही आणि पुढे अजून काही 10-20 वर्ष करणार नाही, अशा माणसाला उगी भूलभुलैयामध्ये आपण जायचं आणि उगीच मतदान घ्यायचं. आपलं मत म्हणजे या राज्याची सत्ता, या जिल्हा परिषदची सत्ता, या नगरपालिकेची सत्ता, या महापालिकेची सत्ता, पंचायत समिती सत्ता, माणसं आपली आणा, जीवाभावाची आणा आणि अशोक चव्हाण म्हणतील ते ऐकणारी माणसं आणा, हे मला तुम्हाला सांगायचं.
तर तुम्ही म्हणतात ना साहेब, तुमच्याकडे बघितलं मतदान दिलं. तुम्ही म्हणता नंतर साहेब आम्हाला काय माहिती, तुम्ही सांगितलं अमुक धोरणाला मत द्या, आम्ही धोरणाला मतदान दिलं. आता ते माणूस ऐकत नाही. म्हणून मला एवढं सांगायचं आहे, माझं ऐकणाऱ्या माणसाला निवडून द्या. तुमचा गॅरंटर म्हणून अशोक चव्हाण आहे, चिंता करू नका. गॅरंटर माहिती आहे, गॅरंटी कशी असते? सोडला जाते गॅरंटरला. तसं मी तुमचा गॅरंटर आहे. कोणी फेल झालं तर नोटीस मला पाठवा, जिम्मेदारी मी घेतो, तुम्ही चिंता करायची गरज नाही. मला खात्री आहे तुम्हाला असा उमेदवार देऊ की ज्याची गॅरंटी मी घेतल्यानंतर मला नोटीस तुमची येणार नाही, असाच उमेदवार तुम्हाला. अद्याप आम्हाला निर्णयाला यायचं आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, कार्यालय सुरू झालं म्हणजे या ठिकाणी धूमधडाका सुरू झाला की इलेक्शन लागतंय, इलेक्शन लागतंय. जिल्हा परिषद लागेल, 8 दिवसात लागते इलेक्शन, जिल्हा परिषदचं इलेक्शन लागणार. तर मला बघायचं आहे जेवढी माणसं इकडे दिवसा आहे फेसबुकवर, रात्री तिकडे जाऊन उभं. आणि सध्या रोज पाहावं लागते, सकाळी आमच्याकडं, रात्री तिकडे कुठे दिसते मला. रोज बघतो मी किती आले आणि किती गेले. आणि तशी भानगड काही करू नका, मी करत नाही, तिकडे असते बऱ्याच ठिकाणी असं. सकाळी इकडं, दुपारी तिकडं, रात्री तिसरीकडं जातात. साहेब अशोक चव्हाणाकडे एवढी माणसं बसली होती बघ, घोगरे आपला बघा तिकडे कसं बसलाय, बसलाय बघा. म्हणजे तुम्हाला सांगतो, लोक हल्ली रोज कोण कुठे बसतंय. घोगरे आमचा धडाडीचा कार्यकर्ता.
करण्यासाठी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब आज हे आले असता त्या संदर्भामध्ये आपण काय सांगणार आहात?
ते आमचे कुटुंब प्रमुख आहेत आणि आमच्या धनेगाव नवीन सर्कलचे सर्व या गाव त्यांच्या वडिलाची कैलासवासी स्वर्गवासी शंकरराव चव्हाण साहेबाची या धनेगाव सर्कलमध्ये समाधी तीर्थक्षेत्र असल्यामुळं आमचं धनेगाव सर्व धनेगाव सर्कलची मंडळी साहेबावर प्रेम करणारी मंडळी आहे. त्याच्यामुळं साहेबांनी आम्हाला वेळ दिला, सर्व जनतेच्या उपस्थितीमध्ये या कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि हे कार्यालय सुद्धा फक्त जनतेच्या उपयोगी यावं या हेतून हे माझ्या स्वतःच्या कॉम्प्लेक्समधलं आहे, कोणाला भाडं द्यायची गरज नाही, काही नाही. इथं एनी टाइम एनी हाऊस जनतेच्या सेवेत आज कार्यालय साहेबाच्या हातानं आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि माझ्या धनेगाव सर्कलची सर्व हे कुटुंब हे माझं कुटुंब समजतो मी. प्रत्येक गावातला वोटर, मतदार, प्रत्येक समाजाचा कार्यकर्ता हे माझा आहे, माझं कुटुंब आहे असं समजितो आणि सर्व धनेगाव सर्कलला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
साहेब, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणूक आहेत त्या संदर्भामध्ये आपण काय सांगणार आहात?
भारतीय जनता पार्टीची ताकद धनेगाव सर्कल असो, वाजेगाव सर्कल असो, बळीरामपूर सर्कल असो, सोनखेड सर्कल असो, चारही सर्कलची आमची 100% तयारी झालेली आहे आणि चारही सर्कल साहेबाला मतदान करतात लोक. आमच्यासारख्याचे गॅरंटर आमचे नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब असल्यामुळं आम्हाला कुठलंही टेन्शन नाही. आम्ही कधीही साहेबाच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देत नाही. आम्ही 25 वर्ष झालं साहेबाची सेवा करतो, साहेबाच्या आदेशावर आम्ही लोकांची सेवा करतो आणि लोक आम्हाला कुटुंबातला सदस्य म्हणून आम्हाला लाईक करतात. आमच्या कुटुंबाबरोबर कुटुंब म्हणून माझ्यासोबत आमच्या सर्व टीमसोबत उभं राहतात. म्हणून साहेबाचा हमेशा आमच्या संग आशीर्वाद राहते आणि जनतेचा सुद्धा. आम्ही त्याच्या कुटुंबातला सदस्य असल्यामुळं मला जनता सुद्धा मला माझ्यासोबत हमेशा उभं राहते. मी जनतेचे उपकार कधी विसरणार नाही. याच्या आधीसुद्धा मला मी नौका असताना सुद्धा माझ्यावर भरोसा ठेवून त्यांनी मला गेल्या मागच्या वेळेस 16मध्ये मला निवडून दिलं. मी त्या निवडून दिल्यावर एकाही गावामध्ये एकाही कार्यकर्त्याला कुठंच न नाराज होता सगळ्याला विश्वासात घेऊन काम करण्याची पद्धत मी लावली आणि कार्यकर्ते सुद्धा सर्व मतदार माझ्यावर, माझ्या कुटुंबावर चांगल्या पद्धतीने माझ्या.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.